एवढी चांगली साडी नाही, सत्यानाश झालं बाई विनाकारण. आणि मी बी अशी फुटक्या डोळ्याची हो, मला काही दिसलंच नाही आता. तर मित्रांनो, मला कसं आहे माहीत आहे का, जे मला वस्तू आवडते ना ते मला टिकतच नाही. काय चाय क्लचर असो का कानातले असो, काही असो, समजा चप्पल असली ते जर जास्त चांगली असली ते तुटणारच आहे. तसंच या साडी संग झालं. हे पहा, आज मस्त व्हिडिओ बनवले इंस्टाग्रामवर आणि तिकडून आली, मग लाईव्ह घेतलं मी यूट्यूबले यूट्यूबले लाईव्ह लाईव्ह घेतलं आणि आता उठली मी, म्हटलं चाल बाई आता कामं गिमं करतो. तर आता आली तर हे पहा, ही साडी फाटली. हे पहा मित्रांनो, एवढ्या दिवसाबाद हे साडी जपून ठेवली होती लय, हां लय फेवरेट साडी आहे ना. हे पहा, आता मी आती बसली, लाईव्ह घेतलं यूट्यूबले आणि हे पहा आता हे जाता जाता आहे ना, हे पहा हे पहा हे साडी फाटली. हे पहा पहा हे काय फायदा, एवढी जपून ठेवली होती ना हे साडी. हे पहा, या कोण्याले लटकली ती, या या कोण्याले लटकली. हे पहा, हे इथं कोणा ह्या, हा लय हुकेल कोणा ह्या, माहित आहे. यानं मस्त सारा सत्यानाश करून टाकला एवढ्या चांगल्या साडीचा. हे पहा, साहेबानं साहेबाच्या चॉईसची आहे, किती वर्ष झाले या साडीले माहीत आहे. मा लकी ना लहानच होता, ते दीड वर्षाचा होता मा लकी, तर तेव्हा आणली होती, श्रीनगरले होते. मग तिकडून येता येता त्यानं साडी आणली होती आणि हे पाहता फाटली ते साडी. काय करावं आता, एवढी चांगली साडी नाही, सत्यानाश झालं बाई विनाकारण. आणि मी बी अशी फुटक्या डोळ्याची हो, मला काही दिसलंच नाही. आता मला काय माहिती, पंगारा इकडे तिकडे पळतो म्हणून साडीचा, लागली ते त्याला साडी बक्षाले आणि फाटली. काय करावं आता, जाऊ दे बाई आता, काय असेच नुकसान होतात माहीत आहे. <laughs>